समवरून समसंख्या शोधणे आणि विषमवरून पुढची विषम संख्या शोधणे. त्यासाठी सूत्र होतं आपलं, दिलेली संख्या प्लस विचारलेल्या संख्येची दुप्पट. आता थोडासा बदल करूया. समवरून सम आणि विषमवरून विषम न विचारता समवरून पुढील विषम, समवरून कोणती विषम किंवा विषम संख्या दिलेली असताना पुढे क्रमाने येणारी कसली सम शोधायची. तर काही नाहीये, फक्त फॉर्म्युलामध्ये एक छोटासा बदल करायचा आहे. समवरून विषम असेल किंवा विषमवरून सम असेल तर दिलेली संख्या प्लस विचारलेल्या संख्येची दुप्पटच करायची, पण आलेल्या उत्तरातून एक काय करायचा, वजा करायचा. कळलं सर्वांना? जर अपोजिट नंबर असतील तर, अपोजिट नंबर म्हणजे कसले, विषम असेल आणि विचारला असेल सम, आणि सम असेल आणि विचारला असेल विषम. तर पाहूया प्रश्न पहिला, वाचा बरं.
14 या संख्येच्या पुढील सहावी विषम संख्या कोणती?
बर, 14 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी सहावी विषम संख्या कोणती? मला सांगा, इथं समवरून विषम विचारले का विषमवरून सम विचारले?
समवरून विषम.
ओके, समसंख्या कोणती यातली? 14. आणि 14 वरून कुठली विचारले पुढची? सहावी कसली? विषम. म्हणजे समवरून विषम विचारले आणि समवरून विषम संख्या विचारलेली असेल तर आपला फॉर्म्युला आहे दिलेली संख्या. मग दिलेली संख्या सांगा
14.
14. हा, पुढची विचारले म्हणजे इथं काय करायचं? प्लस. त्यानंतर विचारलेली संख्या किती आहे? सहावी. त्याची काय करायची?
दुप्पट.
दुप्पट. आणि आलेला उत्तरातून किती वजा करायचं?
1.
1. करा बरं. 14 ला 14 प्लस 6 ची दुप्पट वजा 1.
12 1.
14 आणि 12 किती येतं? 26 वजा 1 किती उत्तर येईल आपलं मग? 25. म्हणजेच 14 या संख्येच्या पुढील सहावी विषम संख्या कोणती? 25. आणि आतापर्यंत जे काही आपण उदाहरणं पाहिली त्या उदाहरणामध्ये जर मागची संख्या असेल, तर मात्र प्लस ऐवजी काय येईल? मायनस. आणि जर समवरून विषम मागची असेल तर इथं मायनस करायचा आणि इथं काय करायचा? प्लस करायचा. तो टाईप आपण उद्या घेऊया. प्रश्न 9 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी 12वी विषम संख्या कोणती? बघा, 9च्या पुढची क्रमाने येणारी 12वी विषम संख्या. मला सांगा, समवरून समसंख्या काढायची आहे का दिलेली संख्या विषम आहे आणि विषमवरून पुढची विषम काढायची? ओके, विषम या संख्येवरून विषम संख्या काढायची. सूत्र काय आपल्याला, वाचा बरं एकदा.
विचारलेली संख्याची दुप्पट.
छान. दिलेली संख्या कोणती आपल्याला?
9.
9. पुढची संख्या म्हणल्यावर काय करावं लागेल? बेरीज कोणती बाकी? बेरीज. विचारलेली संख्या किती विचारले?
12.
12वी. या संख्येची काय करायची? दुप्पट. 12ची दुप्पट किती येईल? 24. म्हणजे 9 आणि 24 जर यांची बेरीज केली आपण तर किती येते सांगा? 33. बरोबर का? म्हणजे 9 या विषम संख्येच्या पुढील क्रमाने येणारी 12वी विषम संख्या कोणती असेल तर ती असेल 33. आपण शिकूया समसंख्येवरून क्रमाने येणारी पुढील समसंख्या काढणे, म्हणजेच समसंख्येवरून समसंख्या किंवा विषम संख्येवरून पुढील क्रमवार विषम संख्या काढणे. बघूया आपण. यासाठी सूत्र आहे, जर समवरून पुढची सम विचारलेली असेल किंवा विषमवरून पुढची विषमच विचारली असेल तर सूत्र आहे दिलेली संख्या, मग ती सम असो किंवा विषम असो, प्लस पुढची विचारली म्हणून प्लस आणि विचारलेल्या संख्येची काय रे दुप्पट करायची. प्रश्न वाचा. प्रश्न पहिला काय आहे वाचा पटकन.
6 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी पाचवी समसंख्या.
बर, मला सांगा समवरून सम विचारले का विषमवरून विषम विचारले? Very good. समवरून काय विचारले? सम. दिलेली संख्या कोणती आपल्याला? Very good. मग 6. याच्यात पुढची म्हणल्यावर काय करावं लागेल? अधिक. ओके. कितवी विचारली रे? विचारलेली संख्या कितवी आहे? 5. याची काय करायची? दुप्पट. किती येईल सांगा? 6 साठी 6 प्लस यांचा गुणाकार किती येतो? 5 आणि 2 चा 10. उत्तर किती आलं? 16. म्हणजे 6 या संख्येच्या पुढील क्रमाने पाचवी समसंख्या कोणती येते? 16. छान. या दिलेल्या प्रश्नामध्ये आपण थोडासा बदल करूया. 12 ही समसंख्या होती, या समसंख्याच्या ऐवजी आपण विषम संख्या घेऊया. कोणती विषम संख्या घ्यायची सांगा तुम्ही? एखादी विषम संख्या. एक जण. 7. ओके. 7 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी नववी समऐवजी आता काय घ्यायचं आपण? विषम. मग 7 ही संख्या कोणती सांगा? विषम आहे. आणि विषम संख्येवरून कोणती काढायचे? विषम. मग विषम संख्येवरून पुढील क्रमवार जर विषम संख्या काढायची असेल किंवा समवरून पुढील समसंख्या काढायची असेल तरी फॉर्म्युला हाच. दिलेली संख्या सांगा पटकन, बोलत चला. 7. पुढची सांगितले विचारली म्हणजेच काय करायचं? बेरीज. ओके. कितवी संख्या सांगा? विचारलेली संख्या कितवी आहे? 9वी. त्याची काय करायची? दुप्पट. दुप्पट म्हणल्यावर गुणायचे किती नाही? 2 नाही. 7 अधिक 9 दुने 18. 18 आणि 7 किती येत रे?
बोला. 25. 7 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी नववी विषम संख्या कोणती? 25. आज आपण सम संख्येवरून पुढची समसंख्या काढणे किंवा विषम संख्येवरून क्रमाने येणारी पुढील विषम संख्या काढायची शिकूया आपण. यासाठी सूत्र आहे, जर समवरून समसंख्या काढायची असेल किंवा विषमवरून विषम संख्या काढायची असेल तर सूत्र आहे दिलेली संख्या अधिक विचारलेल्या संख्येची दुप्पट. लक्षात घ्या, या ठिकाणी बेरीज करतोय आपण कारण पुढची संख्या काढतोय. ठीक आहे. जर या ठिकाणी समसंख्येवरून मागील संख्या जर काढायची असती सम, तर आपण इथं वजा चिन्ह दिलं असतं. सध्या आपण काय पाहणार आहे, समसंख्येवरून समसंख्या काढणे आणि विषम संख्येवरून पुढची विषम संख्या काढणे. प्रश्न बघूया आपण. पहिला काय दिलाय, 12 या संख्येच्या पुढील क्रमाने येणारी नववी समसंख्या कोणती? मला सांगा, 12 ही संख्या सम आहे की विषम आहे? सम आहे. विचारलेली संख्या कुठली विचारली बघा, सम. म्हणजे समवरून कुठली काढायचे? समसंख्या. तेव्हा फॉर्म्युला काय असणार आहे? दिलेली संख्या. दिलेली संख्या सांगा कोणती आहे? 12 प्लस विचारलेली संख्या किती विचारली आहे? नववी. त्याची काय करायची म्हटलं? दुप्पट. दुप्पट म्हणजे त्याला गुणावं लागेल, कितीने गुणायचं? 2. करा बरं, 12ला 12 अधिक 9 दुने किती? 18. 12 आणि 18 किती येतं? 30. म्हणजे 12 या समसंख्येनंतर येणारी नववी समसंख्या कोणती? 30. समजलं सर्वांना? ठीक. आज आपण काय करूया, दिलेली समसंख्या आणि दिलेल्या समसंख्येवरून पुढील विचारलेली समसंख्या काढणे किंवा विषम संख्येवरून क्रमाने येणारी पुढची विषम संख्या काढूया. काय म्हटलं तुम्हाला, समवरून कोणती काढायची?
एक.
म्हणजे सेम तसंच 12 या संख्येनंतर येणारी 20वी, पण कोणती? समवरून कुठले बघा, 12 संख्या कसली आहे? सम. समवरून कुठले काढायचे आपल्याला? विषम. आणि जर समवरून विषम काढायचे असेल किंवा विषमवरून सम काढायचे असेल तर हेच फॉर्म्युला, फक्त इथं वजा किती करायचं? 1. म्हणजे वजा 1 वजा 1 किती आलं उत्तर आपलं? 51.
समजलं का?
दुप्पट.
आणि इथं फॉर्म्युला काय करायचा? यातून फक्त किती वजा करायचं म्हणलं तुम्हाला? एक. आणि आता
12वी सम नंतर 20वी समसंख्या किती?
ठीक आहे. 12 संख्येनंतर 12 संख्येनंतर क्रमाने येणारी विसावी.
20वी समसंख्या. 20वी समसंख्या कोणती?
विसावी. 12 या संख्येनंतर येणारी विसावी विषम घ्यायची का मेजर?
नाही, सम सम.
बर, सम.
सम सम घेऊ आणि ऋण ऋण घेऊ परत.
ठीक. सम सांगा, अगोदर किती घेणार तुम्ही? 12. 12 मध्ये काय करणार? आधी किती विचारले?
सेम उदाहरण, आता समच्या जागा विषम घ्या. हा.
सम या संख्येच्या ठिकाणी मेजर सरांनी फक्त आणि फक्त काय बदलायला सांगितलं आपल्याला?
विषम.